जनुक बदलू शकत नाही, पण आपली जीवनशैली बदलू शकतो. जोवर जीवनशैलीत बदल करीत नाही तोवर आजार आपला पाठलाग सोडणार नाही. अनुवंशिकतेच्या रूपात हेच आजार पुढच्या पिढीला मिळतील. तेव्हा तुमची जीवनशैली बदला आणि आजारांना रोखा, असा रामबाण उपाय पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रख्यात वैद्यकीय अनुवंशशास्त्रज्ञ डॉ. कौमुदी गोडबोले यांनी सुचवलेला आहे. ठाण्याच्या नौपाडा येथील सरस्वती क्रीडा संकुलाच्या मैदानात आमदार संजय केळकर आयोजित चाळिसाव्या रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेचे अनुवंशिकतेतून येणारे आजार व उपाय या विषयावरील सुंदर पुष्प शुक्रवारी कौमुदी गोडबोले यांनी गुंफले. याप्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या या सत्राचे अध्यक्ष डॉ. अमोल गीते आणि सुहास जावडेकर उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये व्याख्यानमाला समितीच्या माधुरी ताम्हणे, माजी उपमहापौर सुषमा काळे व टी जे एस बी बँकेचे माजी अध्यक्ष विद्याधर वैशंपायन व विजय जोशी आदींसह अनेक नागरिकांनी नागरिक उपस्थित होते.
असं करत असणाऱ्या लोकांना कॉलेजकडून ते श्रीराम लागू.
आहे आणि ॲक्च्युअल पेशंट आता आहेत. अर्थात आता करणं आता शक्य आहे. एस एम ए बद्दल सुद्धा आपण ऐकलेलं आहे आणि ॲक्च्युअल पेशंट आता आहेत. अर्थात आता.